अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुमंत्र म्हणजे काय, गुरु काबर करायचा असतो, मग श्री स्वामी समर्थ महाराज गुरु आहेत, मग देहधारी गुरु कशाला लागतो, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राशी आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरु असता पाठी राखा, तुम्हाला कशाची चिंता करायची गरज नाही. एकदा जर समजा तुमच्यावर जर देव रुसले तर गुरु राखतो, आणि जर गुरु रुसला तुम्हाला कोणीही राखू शकत नाही. गुरूंची ताकद खूप आहे. मग गुरुमंत्र म्हणजे काय? खूप जण म्हणतात आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु केलेला आहे, मग आम्ही दुसरा गुरु करायचा का? कसं असतं, आता गुरुचरित्रामध्ये पण एक वर्णन आहे पहा. एक संदीप नावाचा व्यक्ती असतो, तो गुरूंची खूप सेवा करतो. गुरूंना आंघोळ घालणं असेल, गुरूंना जेवण करणं असेल, गुरूंना सगळ्या गोष्टी असेल, औषध असेल, हे असेल, गुरूंना रोग झालेला असतो तरी पण तो गुरूंची सगळी सेवा करतो. आणि सगळी सेवा केल्यानंतर गुरु प्रकट होता, देव प्रकट होता, ब्रह्मा विष्णू महेश. ते म्हणतात काय आशीर्वाद पाहिजे मला सांगा, आम्ही देतो तुम्हाला. पण तो म्हणतो मी तुमची सेवा केलीच नाही, मग तुमच्याकडून काय आशीर्वाद घ्यावा आम्ही? तो म्हणतो नाही, तुम्ही गुरूंची सेवा केली, तुम्हाला जे फळ आहे ते फळ आम्ही तुम्हाला देणार आहोत. तो गुरूंकडे जातो, गुरूंना विचारतो मी काय आशीर्वाद मागू? गुरु म्हणतात ते तुझे कर्म आहे, तू तुला मागायचं असेल ते माग. तो म्हणतो, शिष्य म्हणतो की मग तुमची तब्येत चांगली होईल, तुमचा रोग जाईल, याच्यासाठी मी आशीर्वाद मागतो. ते म्हणतात नाही, माझे कर्म मला भोगावंच लागणार. मग ह्या याच्यातून गुरुचरित्रामधून एकच गोष्ट आहे की गुरु आपल्याला देहधारी गुरु आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. जर तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करत असेल, तुम्हाला अडल्यानडल्या सांगत असेल, तो देहधारी गुरु आपल्याला पाहिजे. गुरुमंत्र म्हणजे काय? तुम्ही कानामध्ये याच्यामध्ये खूप गुरुमंत्र घेत असता. दत्त महाराजांना 24 गुरु होते, म्हणून तुम्ही असं म्हणू नका की मग श्री स्वामी समर्थ महाराज आमचे गुरु आहे, मग गुरुमंत्र नाही घ्यायचं का? गुरु तुम्ही कोणालाही गुरु करू शकता, तसं बंधन नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल त्यांना तुम्ही गुरु करू शकता. एकदा गुरु केल्यानंतर डबल गुरु करायचा नाही. श्री स्वामी समर्थ महाराज असेल हे देहधारी गुरु आहे, साईबाबा असेल, गजानन महाराज असेल, हे देहधारी गुरु आहे. हे जे गुरु आहे आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्हाला गुरु करणं खूप महत्वाचं आहे. खूप जण म्हणतात मग दादा आम्ही खूप गुरुचरित्र पारायण केले, खूप सेवा केली, सगळं केलं, पण आमचं काही होतच नाहीये. तुम्हाला गुरु करावं लागणार आहे. गुरु कोणी करा, कोणालाही करा, असं त्याचं बंधन नाहीये. महाराज गुरु आहेच, त्याच्याबरोबर जे देहधारी गुरु आहे ते करायला पाहिजे. त्याच्याने आपली जी सेवा आहे ती अजून वाढत असते, आध्यात्मिक शक्ती अजून वाढत असते आणि आध्यात्मिक मध्ये आपलं मन हे स्थिर होत असते. तुम्ही कोणत्याही समजा डॉक्टरकडे गेलात, तुम्ही कोणत्याही मोठ्या ठिकाणी गेलात, तर पहिले अगोदर तुम्ही डायरेक्ट जाता का? कधी बघा, तुम्ही मंत्री असेल कोणी असेल, तुम्ही डायरेक्ट जाता का? नाही. तिथे कोणी PA असेल त्याला पहिले भेटता, मग पुढे जाता. तसंच आपली आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी तुम्हाला गुरु आहे तो करायला हवा. महिला पण गुरु करू शकता, पुरुष पण गुरु करू शकता, सगळेजण गुरु करू शकता. गुरु हा असा व्यक्ती असतो जो गुरूंना तुमचं सगळं माहिती असतं, भूत भविष्य वर्तमान. आणि गुरु फक्त फॅशनसाठी करू नका. खूप जण बघता गुरु हा फक्त फॅशनसाठी करतात. फॅशनसाठी करण्यासाठी नाही. एकदा गुरु तुम्ही केला तर गुरुला सुख असो, गुरुला दुःख असो, सगळं तुमचं समर्पण भाव पाहिजे. आणि गुरु जर घेतला, गुरुमंत्र जर केला, त्यांनी काय होतं, तुमच्या काही चुका असेल तर गुरुला दोष लागत असतो, तुमचे काही चांगलं असेल ते गुरुला भेटत असतं. म्हणून गुरु हा आयुष्यामध्ये करायला पाहिजे. आता गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे जुलैला, तर सर्वांनी आपले जे देहधारी गुरु आहे ते अवश्य करायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज तर गुरु आहेतच, दत्त महाराज गुरु आहेतच. देहधारी गुरु करायचा. एकदा गुरु केला, प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेला जायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. तुमच्या कुंडलीमध्ये किती दोष असेल, किती दोष असू दे, काही असू दे, ते हळूहळू कमी होण्याची क्षमता ही गुरुमध्ये असते. आणि मनामध्ये किंतु परंतु नाही. खूप जण कानामध्ये मंत्र सांगतात, खूप हे करतात. तर याचं कारण असं आहे की महाराजांपर्यंत आपण डायरेक्ट जाऊ शकत नाही. डायरेक्ट महाराजांपर्यंत जाऊ शकतो आपण नाही. मी पण गुरुमंत्र घेतलेला आहे, देहधारी व्यक्ती आहे त्यांचा पण मी पण गुरुमंत्र घेतलेला आहे. कारण की मी पण अगोदर म्हणायचो कशाला गुरुमंत्र, नाही महाराजच माझे महत्वाचे, काही गरज नाही गुरुमंत्राची, मी असं म्हणायचो. पण आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक शक्ती वाढण्यासाठी आपल्याला गुरुमंत्र हा घ्यावाच लागतो, कानामध्ये मंत्र घ्यावाच लागतो. जसा मी गुरुमंत्र घेतला, गुरुमंत्र घेतल्यानंतर जी प्रगती आहे ती माझी होत गेली, केलेली सेवा आहे ती गुरुपर्यंत जाते. आणि एकदा गुरुमंत्र घेतला, गुरुंनी जी माळ दिली, गुरुंनी जो जप दिला तो जप अखंडपणे करायचा. सकाळी उठल्यावर आपल्या महाराजांचा पण करायचा, गुरुमंत्र घेतला असेल तो पण मंत्र करायचा, दोन्ही मंत्र करायचे. कारण की गुरु हा त्राता असतो.
काही जरी झालं, आपला कसा जसा फॅमिली डॉक्टर असतो पहा, एकच फॅमिली डॉक्टर असतो, एकच CA असतो, ज्या व्यक्तीवर आपण एकच व्यक्ती असतो, काही काम असं आपण तिथंच जातो, तसं गुरु हा एकच असावा, देहधारी गुरु एकच असावा. 17 ठिकाणी पत्रिका दाखवायच्या नाही, 17 ठिकाणी गुरु करायचे नाही, 17 ठिकाणी इथं जाय तिथं जाय तिथं जाय असं नाही करायचं. एकच व्यक्तीवर निष्ठा ठेवायची, एकच व्यक्तीवर पूर्ण आपलं समर्पण भाव पाहिजे आणि ते केल्यानंतर आपण गुरु आहे तर गुरु करायचा आणि मन असेल ते आपलं शांत ठेवायचं. गुरुच्या चरणाजवळ, गुरुचे जे चरण असतं, आपलं जे डोकं असतं ते गुरुच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं. 2 मिनिटं गुरुच्या चरणाजवळ ठेवायचं आणि मन स्थिर ठेवायचं. गुरुपौर्णिमाचे व्हिडिओ आहे ते मी टाकणार आहे. गुरुपौर्णिमा जेव्हा तुम्ही गुरुमंत्र घ्यायला कोणत्या गुरुकडे जाणार, त्यांचं पाद्यपूजन करा, पाण्याने दुधाने पाद्यपूजन करायचं, त्यांचं चरणतीर्थ आहे ते घ्यायचं, ते चरणतीर्थ अंगावर घ्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या आणि गुरूंचे जे दर्शन करणार तर आपलं जे कपाळ असतं ते गुरूंच्या पायाजवळ ठेवायचे, त्यांची जी एनर्जी आहे ती आपण घेऊ शकता आध्यात्मिक प्रगतीसाठी. आणि गुरुमंत्र घेतल्याशिवाय तुम्ही कोणतेही जप करू शकत नाही, लक्षात ठेवा. गुरुमंत्र आपण घेतला तर तुम्ही ओम नमः शिवाय असेल, गायत्री मंत्र असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, हे कोणतेही दुर्गा सप्तशती आहे, हे कोणत्याही गोष्टी आहे, हे गुरुमंत्र घेतल्याशिवाय तुम्ही करू शकत नाही. हे सत्य आहे, त्रिकाल सत्य. गुरुमंत्र पाहिजे ना, आपल्याला संरक्षण पाहिजे. तुम्ही डायरेक्ट कसं करणार? मला सांगा, उद्या तुम्हाला एखाद्या मंत्र्याला भेटायचं, तुम्ही डायरेक्ट जाता का? मध्ये पोलीस येतील, मध्ये हे येईल ते येईल, अशा गोष्टी असतात. म्हणून कोणत्याही गोष्टी डायरेक्ट होत नसतात. तुम्ही कोणालाही गुरु करा, कसंही करा, एकदा गुरु केलं तर आयुष्यभर त्यांना सोडायचं नाही. मन स्थिर ठेवायचं, नामस्मरण करायचं आणि आपल्या गुरुसाठी लोक जीव पण देतात. काही गरज गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, संदीपक जे असेल तर गुरुसाठी त्यांनी काही करायला बसले, त्यांच्यासमोर देव प्रकट झाले. विचार करा, तुम्हाला जर देव समोर आले आणि गुरु आले तर तुम्ही आधी नमन कोणाला करणार? गुरूंना. कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. ब्रह्मा विष्णू महेश या सगळ्यांची ताकद गुरुमध्ये. आणि गुरु हा आपण करायला पाहिजे, गुरु अवश्य करायला पाहिजे. तसंच मरायचं नाही, गुरुमंत्र घेऊन मारा तुम्ही, कसं असतं. मी पण तसंच गुरुमंत्र घेतलेला आहे. आपल्याला कधी न कधी जाणं आहे, सगळे सगळे मरणार आहे, मी पण मरणार, सगळे मरणार, तसं काही नाही. पण गुरुमंत्र घेऊन केल्याने आपण नामस्मरण असेल, ओम नमः शिवायचं जप असेल, त्याशिवाय आपण करू शकत नाही. बघा तुम्ही सर्च करा तुम्ही की गुरुमंत्र घेतल्याशिवाय तुम्हाला कोणतीही आध्यात्मिक ताकद नाही भेटत. एक पॉवर भेटते गुरुची, आणि ती गुरुची पॉवर आपल्याला आयुष्यात कामा येते. आपले संकट असेल ते सगळे गुरु वरच्यावर झेलून घेतो, आपल्याला काय ताण. मग गुरु सगळ्यांनी अवश्य करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल ते पण करायचं, महाराजांची पण सेवा करायची, सगळ्या सगळ्या सेवा आपण कंटिन्यू सुरू ठेवायची. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. एकदा गुरुमंत्र घेतला त्यांचे चरण कधीही सोडायचे नाही. अहो नुसतं जर नामस्मरण किंवा नुसतं नमस्कार केल्याने महाराजांनी रचकाला, नरसिंह सरस्वती महाराजांनी रचकाला डायरेक्ट राजवैभव दिलं होतं नुसतं नमस्कार केल्याने. आणि एक व्यक्ती नुसता रस्त्याने जात होता तर महाराजांनी त्याला त्याच्या मुखातून पूर्ण वेद बोलून घेतले. ही ताकद गुरुमध्ये असते. विचार करतो गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे बघा, एक रजक असतो, तो नुसता नमस्कार करतो, महाराजांनी त्याला राजवैभव दिलं. आणि एक साधा व्यक्ती आहे तो जात होता, खूप ब्राह्मण आले होते, ते म्हणत होते की आम्हाला वेद हे करायचे, वेदांची चर्चा करायची, तुम्ही करा. महाराजांनी काय केलं, एक साधा व्यक्ती चालला तो नमस्कार करून चालला होता. महाराज काय म्हटले, इकडे ये. तर 4 रेषा ओढायला लावल्या, 7 रेषा ओढायला लावल्या. जसं जसं रेषा ओढू लागला तसं तसं त्याला ज्ञान प्राप्त झालं. हे कशामुळं? गुरुमुळं. शेवटी ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तो पूर्ण ब्राह्मण झाला आणि तो वेदांशी चर्चा करू लागला. ते बाकीचे लोक जे आले होते चर्चा करायला ते पळून गेले. ही ताकद गुरुमध्ये असते. गुरु हा कर्ता असतो. तुमचा राजाचा रंक आणि रंक्याचे राजा करण्याची ताकद गुरुमध्ये. म्हणून आपल्याला देहधारी गुरु आपल्या आयुष्यामध्ये हवाच. की त्या गुरुला तुम्ही सगळं समर्पण भाव असेल, तुमचे सुख असेल, दुःख असेल, हे सगळं तुम्ही त्या गुरूंना शेअर करू शकता. गुरु जे सांगतो ते पूर्ण परब्रह्म असतं. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे. एक सेवेकरी आहे, त्यांनी विचारलं होतं की गुरुमंत्र काय असा असतो. गुरुमंत्र कोणी कोणी कानामध्ये देतं, कोणी यशात देतं. तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही गुरुमंत्र कोणाचा घेता येईल तुम्ही घ्या. आपल्या जवळपास तुम्हाला कोणाला गुरु करायचा असेल कोणाला गुरु करा, काहीच म्हणणं नाही माझं, कोणालाही गुरु करा, पण महाराजांची सेवा आणि गुरूंची सेवा आयुष्यात सोडायची नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.